हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि संध्याकाळचे वाजले आहेत साडेचार आणि वातावरण बघू शकता, ढगाळ वातावरण, थोड्याच वेळात पाऊस येणार आहे. हा, आणि आईसाहेब काय करताय तिकडे?
भाजी काढते रे पालकची.
पालकची भाजी आहे इकडे.
हा, पालक काढ थोडस, दोन गड्डे होते त्याची पालक.
हां,
अं, भाजी आल्यापासून मला वाटतंय रुद्रला आवडते भाजी, रुद्रला आवडते भाजी. अं, आणि आला रुद्र आज, <clears throat> कालच आला.
मग त्याला द्यायला चालली.
हा, त्याला देते. आणि हे बघ, हे पानं पण आलेत, पण पानं आहेत त्यांच्याकडे, म्हणून एवढेच देते. क्या क्या करले, क्या क्या करले.
काय बोल बोल निधी, बोल
निधी बा,
ए बोला, कानाला लावू नका. घरी बोट फिरवू लागली.
बोल निधी, बोल.
ए निधी,
निधी बाळ काय करतेस? काय करतेस?
काय बी नाही म्हणून बसले म्हणावं, निवांत लोळाले म्हणावं.
काय खाल्लं सकाळपासून?
सकाळी उठले, दूध पिली, पुन्हा दूध बिस्किट खाल्ली.
हम्म.
निधीला बोलायला लाव ना, व्हिडिओ चालू केलोय मी.
ए निधी बोल की, निधी बोल, पप्पा म्हणावं ते ना.
नि- निधी, ए निधी, काय कर? हा, अरे काय करते बेटा निधी बाळा?
ए व्हिडिओ कॉल कर यशोदा. हे बघा निधी बाळाचा व्हिडिओ कॉल.
हो मा हो
निधी कानाला लावली तिने मोबाईल.
शादी काय बोलणं? पापा आ गए. हं, अजून
निधी
नको
कॅमेरा कॅमेरा बंद केली बघ तिने, ऑफ केली बटन. काय करते? काय करते
अरे आवाज बंद केलास मी.
निधी?
असं बघ, असं बोल.
निधी बाळ, ए निधी बाळा, निधी आम्ही करतो आहे नाश्ता, आईसाहेब पण करतायत नाश्ता आणि इकडे माझा हा नाश्ता चालू आहे. काय बनवलं आज आईने माहिती आहे का?
सेवई.
शेवई. आणि निधीबाळ पण नाही आहे, यशोदा पण नाही आहे, त्याच्यामुळे एकदम घरात शांत माहोल आहे, एकदम एकदम सायलेंट. आम्हाला तर बिलकुल करमत नाही आहे. आणि रोज अपेक्षा चालू आहे निधीबाळ कधी येईल आणि कधी येईल आणि कधी येईल, हाच विषय असतो आमचा. सकाळी सकाळी एकदा कॉल होतो, दिवसातून एकदा व्हिडिओ कॉल, परत एकदा दुपारी वगैरे आणि संध्याकाळी एकदा, दोन तीन वेळेस कॉल होतो. तरी पण आई बोलते फोन आला होता का रे, फोन आला होता का रे, सारखंच विचारते. <laughs> आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोज मी ब्लॉग काढतोय पण काय कंटेंट आणि कशाचा व्हिडिओ काढायचा हाच विषय मला कळत नाहीये. त्याच्यामुळे रोज थोडा थोडा व्हिडिओ काढतोय आणि बंद करतोय, काढतोय आणि बंद करतोय.
आणि निधी बाळ असल्यावर दिवस कुठे जातो काय कळतच नाही.
हा हे बघा आला फोन, उचली आपण.
हम्म.
हॅलो, काय
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे.
होल्डवर ठेवला? हे निधीनेच ठेवला असेल ना होल्डवरती.
कृपया लाईनवर रहा. आप जिस व्यक्ति से.
होल्डवर गेला फोन, कटच केला.
त्यांनी तीच करते तसं.
हा
हम्म.
हॅलो.
हॅलो
हं, बोल.
बोला
ठेवू का बोल.
निधी. हा तू जो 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 कस्टमर आले, तू बोला, मी चाललो. बोल. मला कस्टमर आले बघा, गिराईक येऊन उभेत.
हम्म. आत्या हो. हा.
दुसऱ्या दिवशी अचानक मला जावं लागलं मुंबईला, थोडंसं अर्जंट काम होतं म्हणून. आणि निधीबाळ काय अजून आली नाही आणि मी निघालो मुंबईला. आणि आजच संध्याकाळी येणार आहे निधीबाळ. आणि बघा हायवेवरती आम्ही चाललो बसने मुंबई. ॲक्च्युली गेलो होतो पुणे, पुण्यावरून आता मुंबई. हे बघा अजून मुंबईला पोहोचलो पण नाही तर ट्रॅफिक सुरुवात झाली. आणि आज आपण रात्रीच पोहोचणार आहे मुंबईला आणि उद्या सकाळी सकाळी आपल्याला कुठेतरी जायचं आहे फिरायला. त्याच्यामुळे आजचा हा ब्लॉग शॉर्टकटमध्येच आपण संपवणार आहेत आणि उद्या सकाळी नक्की ब्लॉग बघा आपला, कारण की उद्याचा ब्लॉग असणार आहे कुठेतरी आम्ही सर्व मित्रमंडळी, जे आपले मुंबईचे मित्रमंडळी आहेत ते मित्रमंडळी जाणार आहेत कुठेतरी फिरण्यासाठी. तर उद्याचा ब्लॉग नक्की बघा.